कोरोना काळात कर्तव्य बजावताना प्राण गमावलेले सहाय्यक फौजदार स्वर्गीय महेश मधुकर कळमकर यांच्या पाचव्या स्मृतिप्रित्यर्थ खालापूर पोलीस ठाण्यात एक विशेष आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. पोलीस दलातील कर्मचारी, वन विभाग, तहसील कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी यांच्यासाठी हे शिबिर दिलासा फाउंडेशन खालापूर आणि रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड पातळगंगा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आले. शिबिराचे उद्घाटन खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महिला पोलीस उपनिरीक्षक श्यामल पाटील, खालापूर नगराध्यक्षा रोशना मोडवे, उपनगराध्यक्ष संतोष जंगम, खोपोली विधी महाविद्यालयाचे अध्यक्ष नरेंद्र शहा, नगरसेविका शिवानी जंगम, इनरव्हील क्लबच्या माजी अध्यक्षा क्षमा आठवले, निवृत्त पोलीस अधिकारी सुरेंद्र कुलकर्णी हे उपस्थित होते. दिलासा फाउंडेशन राबवत असलेल्या विविध उपक्रमाचे पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी कौतुक करत शिबिराचे आयोजन केल्याबद्दल आभार मानले. नगरसेविका शिवानी जंगम यांनी कोरोना काळात कर्तव्य बजावताना प्राण गमावलेले सहाय्यक फौजदार महेश कळमकर यांच्या आठवणी विविध सामाजिक उपक्रमातून सतत जागवल्या जात असल्याचे सांगितले. स्वर्गीय महेश कळमकर यांच्या समवेत सेवा केलेले माजी पोलीस अधिकारी सुरेंद्र कुलकर्णी यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. या शिबिरात सुमारे 50 लाभार्थ्यांनी आरोग्य तपासणीचा लाभ घेतला. शिबिरासाठी रिलायन्स इंडस्ट्रीजचे डॉक्टर रणजित खंदारे आणि निलेश अस्मार यांनी तपासणी सेवेत योगदान दिले. तसेच दिलासा फाउंडेशनचे अध्यक्ष मनोज कळमकर, कार्यकर्ते नितीन बोंदार्डे, प्रणित कळमकर, साहिल सावंत, पत्रकार प्रसाद अटक, दत्ता शेडगे आणि दिनेश पाटील यांचे शिबिर आयोजनात विशेष सहकार्य लाभले. कार्यक्रमाची प्रस्तावना उमेश विचारे यांनी केली तर आभार सुरेंद्र कुलकर्णी यांनी मानले. जनोदयकरिता मनोज कळमकर, खालापूर.